नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाच्या नवीन सरन्यायाधीशांची म्हणजेच बावन्नावे सरन्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची जागा न्यायमूर्ती भूषण गवई यांनी घेतलेली आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या नवीन सरन्यायाधीशांविषयी. तर बघा, अलीकडेच काय केलं तर न्यायमूर्ती भूषण गवई यांना बावन्नाव्या सरन्यायाधीशाची शपथ दिलेली आहे. राष्ट्रपती भवनामध्ये शपथविधी झालेला आहे. तर यांना जी शपथ दिली होती यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर पंतप्रधान द्रौपदी मुर्मू यांनी ही शपथ दिली होती आणि यामध्ये शपथ देत असताना एकावन्नावे सरन्यायाधीश जे होते न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी मंगळवारी निवृत्ती घेतली आणि त्यानंतर न्यायमूर्ती भूषण गवई जे आहेत ते काय झालेले आहेत तर सरन्यायाधीश बनलेले आहेत. कितवे? बावन्नावे. मित्रांनो, थोडंसं संजीव खन्ना यांच्याविषयी बघायचं झालं तर जम्मू काश्मीरचं जे कलम तीनशे सत्तर आपण रद्द केलेला आहे, हा जो केंद्राचा निर्णय होता तो निर्णय ठरवणारा जो निकाल होता त्या निकालामध्ये यांनी काम केलेलं आहे. या व्यतिरिक्त अनेक महत्त्वाच्या निर्णयांचं जे खंडपीठ होतं न्याय न्यायालयाचं त्यामध्ये यांचा पार्टिसिपेशन होतं. सो चोवीस मे दोन हजार एकोणावीस पासून सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून ते काय करत होते तर कामकाज बघत होते. ठीक आहे, कधीपासून? चोवीस मे दोन हजार एकोणावीस पासून. बघा, त्यांनी कशामध्ये जम्मू काश्मीरचा कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचा जो निर्णय होता त्यामध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलेला आहे. संजीव खन्ना हे जे एकावन्नावे न्यायाधीश होते सरन्यायाधीश, त्यांची जागा त्यांनी घेतलेली आहे आणि बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून ते आता काय झालेले आहेत, न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई नियुक्त झालेले आहेत. तर या व्यतिरिक्त तुम्ही जर पाहिलं तर हे जे न्यायमूर्ती भूषण गवई आहेत त्यांचं वय सध्या चौसष्ट वर्ष आहे. जर सरन्यायाधीशाचा आपण एक पात्रता पाहिली तर त्यानुसार वयाची जर अट पाहिली तर पासष्ट वर्षापर्यंतच सरन्यायाधीश तुम्ही होऊ शकता. सो त्यामुळे आता त्यांचा थोडाच कालावधी राहिलेला आहे, फक्त सहा महिन्याचा एक साधारण. सो तेवीस नोव्हेंबरला ते काय होणार आहेत, निवृत्त होणार आहेत. ठीक आहे, बाकी शपथविधी समारंभ जेव्हा झाला तेव्हा उपराष्ट्रपती जग जगदीप सॉरी माजी राष्ट्रपती जगदीप धनखड सुद्धा होते, त्या सो रामनाथ कोविंद सुद्धा होते, उपराष्ट्रपती जगदीप धनखड होते. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शाह, राजनाथ सिंह, जे सी जे पी नड्डा झाले, अर्जुन राम मेघवाल झाले, माजी न्यायाधीश सुद्धा तिथे उपस्थित होते. ठीक आहे, तर हे थोड्याशा काही गोष्टी आपण पाहिल्या. मग आता हे जे सरन्यायाधीश पद आहे याविषयी थोडंसं बघूया. बघा, आपल्याला परीक्षेसाठी फक्त एवढं स्टेटमेंट नाही येणार, त्या व्यतिरिक्त पण इतर गोष्टींचे स्टेटमेंट येतात आणि तो जो बॅकग्राऊंड आहे, तो जो पॉलिटिकल आस्पेक्ट आहे तो आपल्याला पॉलिटी विषयाचं इथे राज्यघटनेत दिलेल्या तरतुदी बघायच्या आहेत. तर सगळ्यात आधी तर लक्षात घ्या की भारताचं जे सर्वोच्च न्यायालय आहे ते स्थापन कधी झालं, तर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास ला सर जे आपलं सर्वोच्च न्यायालय आहे त्याची स्थापना झालेली आहे.
बघा, आधी तर फेडरल कोर्टची स्थापना झाली होती, ठीक आहे, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार, आणि ते जे संघीय न्यायालय होतं किंवा फेडरल कोर्ट होतं तेच पुढे जाऊन काय बनलं, सर्वोच्च न्यायालय बनलं. ठीक आहे, सो इथे तेच तुम्हाला दिलेलं आहे, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याद्वारे स्थापन करण्यात आलेल्या फेडरल कोर्ट ऑफ इंडियाची जागा सर्वोच्च न्यायालयाने घेतली आणि अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला त्याचं उद्घाटन करण्यात आलं. तर मित्रांनो, जे आपली राज्यघटना आहे त्यामध्ये न्यायव्यवस्थेची तरतूद जी आहे ती राज्यघटनेच्या भाग पाच मध्ये प्रकरण चार मधील कलम एकशे चोवीस पासून कलम एकशे सत्तेचाळीस पर्यंत केलेली आहे. ठीक आहे, मग यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचं संघटन असेल, स्वातंत्र्य असेल, अधिकार क्षेत्र, अधिकार पद्धती या सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत. सो हे जे सर्वोच्च न्यायालय आहे हे देशासाठी एकमेव न्यायालय आहे, वरिष्ठवालं. ठीक आहे, एक वरिष्ठ उच्च सगळ्यात हाय लेवलला असलेलं न्यायालय आहे. बाकी प्रत्येक राज्यांमध्ये आपल्याला उच्च न्यायालय बघायला मिळतात. ठीक आहे, काही राज्यांमध्ये कॉमन सुद्धा आहेत. तर हे जे सर्वोच्च न्यायालय आहे, कल आपण जर पाहिलं तर याचं जे मुख्यालय आहे ते दिल्लीमध्ये स्थित आहे. ठीक आहे, सुप्रीम कोर्ट. तर कलम एकशे चोवीस नुसार भारताचं एक सर्वोच्च न्यायालय असेल ज्यामध्ये एक सरन्यायाधीश आणि अन्य न्यायाधीश असतील. एक सरन्यायाधीश, चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि इतर त्यासोबत न्यायाधीश असतील. मग ते इतर किती असतील हे कोण ठरवणार? हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतीला नाही, संसदेला आहे. बघा, शब्द पॉलिटीमध्ये एक एक वर्ड आपल्याला मॅटर करतो की जो काही सरन्यायाधीश आहे तो एक असेल, मात्र इतर न्यायाधीश किती असतील तर ते ठरवण्याचा अधिकार संसदेला आहे. ठीक आहे, बाकी मग सध्या जर तुम्ही पाहिलं तर एकूण चौतीस न्यायाधीश आहेत आणि सध्या स्ट्रेंथ पण फुल आहे. सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक सरन्यायाधीश आणि इतर तेहतीस न्यायालय न्यायाधीश आपल्याला बघायला मिळतात. तर कलम एकशे चोवीस चं उपकलम दोन जे आहे त्यानुसार म्हटलेलं आहे की राष्ट्रपतींमार्फत काय केलं जाईल, सरन्यायाधीशाची नेमणूक जी आहे ती त्यांना आवश्यक वाटतील एवढ्या सर्वोच्च न्यायालयाच्या व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा विचार करून केली जाते. ठीक आहे, सो आपण थोडंसं बघूया कशी नेमणूक वगैरे होते पुढे. न्यायाधीश जे आहेत ते वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत काय करू शकतात, पद धारण करू शकतात, त्यानंतर ते रिटायर होतात बेसिकली. ठीक आहे, मग आता न्यायाधीशांची पात्रता काय आहे, जर तुम्हाला सरन्यायाधीश बनायचं असेल तर काय असणं गरजेचं आहे. ठीक आहे, ह्याची तरतूद कलम एकशे चोवीसच्या उपकलम तीन मध्ये दिलेली आहे की पहिली गोष्ट म्हणजे ती व्यक्ती भारताची नागरिक असली पाहिजे आणि किंवा नाही म्हटलंय फक्त भारताची नागरिक आहे म्हणून बनू शकता का, नाही, भारताचे नागरिक पाहिजे आणि त्या व्यक्तीला उच्च न्यायालयामध्ये, कुठल्या तरी उच्च न्यायालयामध्ये किंवा दोन किंवा दोन पेक्षा जास्त उच्च न्यायालयामध्ये सलग सलग कमीत कमी पाच वर्ष न्यायाधीश म्हणून काम करण्याचा अनुभव असला पाहिजे. काय? उच्च न्यायालयामध्ये एक मुख्य न्यायाधीश पदावर किंवा न्यायाधीशाच्या पदावरती त्यांनी काम केलेलं असलं पाहिजे कमीत कमी सलग पाच वर्ष. ठीक आहे. किंवा हे नसेल केलं तर एखाद्या व्यक्तीला उच्च न्यायालयामध्ये, एका उच्च न्यायालयामध्ये किंवा एक, एक पेक्षा अधिक, दोन पेक्षा अधिक उच्च न्यायालयामध्ये सलग दहा वर्ष वकिली म्हणून काम करण्याचा अनुभव असला पाहिजे. भारताचे नागरिक तर पाहिजे, त्यासोबत आयदर तुम्ही कुठल्या तरी उच्च न्यायालयात किंवा एक दोन उच्च न्यायालयामध्ये मिळून असं सलग दहा वर्ष कमीत कमी काम करा, वकिली म्हणून काम करा, किंवा पाच वर्ष कमीत कमी सलग तुम्ही न्यायाधीशाच्या पदावर असले पाहिजे. ठीक आहे. बरं, हे काहीच नाहीये, मधलं सेकंड पॉइंट नाहीये. भारताचे नागरिक आहात आणि राष्ट्रपतींना जर वाटत असेल की तुम्ही निष्णांत कायदे पंडित आहात, कायद्याचं व्यवस्थित नॉलेज तुम्हाला आहे, तरी सुद्धा राष्ट्रपती तुम्हाला सरन्यायाधीश बनवू शकतात. ठीक आहे, किंवा न्यायाधीश बनवू शकतात सर्वोच्च न्यायालयामध्ये. ठीक आहे. सो बेसिकली न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश बनायचं असेल तर ह्या सगळ्या पात्रता दिलेल्या आहेत. ठीक आहे. पहिली तर कंपल्सरी आहे, मग दुसरी किंवा तिसरी मधून एक काहीतरी असलं पाहिजे. ठीक आहे. तर ही न्यायाधीशांची पात्रता पाहिली. तर सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर भूषण गवई आहेत. आणि सगळ्यात आधी म्हणजे स्वातंत्र्यानंतर जेव्हा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली तर एकोणीसशे पन्नास ला कोण सरन्यायाधीश होते? तर सीजेआय होते तेव्हाचे सर एच जे कानिया. कोण होते? Sir H J Kania. ठीक आहे. सो हे त्यावेळचे काय होते? सरन्यायाधीश होते. बघा ते एलिझा एम्पे वगैरे तुम्ही अभ्यासता, ते डोक्यात राहतं तुमच्या, ते ब्रिटिशांचं सर्वोच्च न्यायालय होतं, ब्रिटिशांचं सुप्रीम कोर्ट होतं जे कलकत्त्याला होतं. हे फेडरल कोर्टचं कन्व्हर्जन सुप्रीम कोर्ट झाले जे आपलं आहे. ठीक आहे. सो कन्फ्युजन नको. ठीक आहे. तर हे पण थोडंसं लक्षात ठेवा. मग जे सरन्यायाधीश आहेत यांची नेमणूक जी केली जाते ती कशा प्रकारे केली जाते? तर बघा या संदर्भात खूप सारे खटले झाले. म्हणजे आधी असं होतं की जो काही सरन्यायाधीशाला तुम्ही नेमणूक करणार असाल तेव्हा न्यायाधीशांचा जे काही रोल असतो ते बंधनकारक असेल राष्ट्रपतींवरती वगैरे वगैरे. मग यामध्ये जजेस केस झाल्या, पहिला दुसरा तिसरा खटला झाला, मग कोलॅजियम सिस्टम आली, बऱ्याचशा गोष्टी झाल्या आणि सरकार सरकारला जे काही एक प्रॉपर हे होतं ते पण थोडंसं कमी झालं. आता असं ठरलंय की सर्वोच्च न्यायालयाचे जे ज्येष्ठतम न्यायाधीश असतील, कोण? ज्येष्ठतम न्यायाधीश, ज्यांचं एज सगळ्यात जास्त आहे ते काय बनतील तर पुढे जाऊन सरन्यायाधीश बनतील. ठीक आहे. जसं की न्यायमूर्ती संजीव खन्ना जेव्हा पदावरती होते त्यानंतर जे काही उरलेले तेहतीस न्यायाधीश होते त्यापैकी न्यायमूर्ती भूषण गवई यांचं वय सर्वाधिक होतं, म्हणून त्यांना संजीव खन्ना यांच्या जागी जेव्हा ते निवृत्त झाले तेव्हा भूषण गवई सरन्यायाधीश बनले. ठीक आहे. तर ही जी पद्धत आहे ते एकोणावीसशे पन्नास ते एकोणावीसशे त्र्याहत्तर पर्यंत पाळण्यात आली होती. ठीक आहे.
मात्र जर तुम्ही पाहिलं तर एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये तीन ज्येष्ठ न्यायाधीशांना वगळण्यात आलं आणि एन एम रे यांची का एन रे यांची काय करण्यात आली होती, नेमणूक करण्यात आली होती सरन्यायाधीश म्हणून, म्हणजे ते वयाने ज्येष्ठ नव्हते तरी सुद्धा. सो हे एक अपवाद आहे, लक्षात ठेवा. तसंच ही परंपरा तेव्हा मोडली आणि एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पण परत काय केलं तर एकोणीसशे सत्याहत्तर ला सुद्धा त्यावेळी जे ज्येष्ठतम न्यायाधीश होते त्यांना वगळलं आणि एम यू बेग नावाचे व्यक्ती होते सर, त्यांना त्या न्यायमूर्तींना सरन्यायाधीश म्हणून नेमण्यात आलं. सो ए एन रे आणि एम यू बेग हे दोन अपवाद तुम्हाला लक्षात ठेवायचे, जे वयाने कमी असून सुद्धा त्यांना सरन्यायाधीश बनवण्यात आलं होतं. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त जर तुम्ही पाहिलं तर ह्या थोड्याशा ज्या काही तरतुदी आहेत त्या इथे तुम्हाला सरन्यायाधीशांच्या दिलेल्या आहेत. जर तुम्हाला सरन्यायाधीशाला पदावरून दूर करायचं असेल तर संसद पदावरून दूर करू शकते. ठीक आहे, पण तुम्हाला काय कारण पाहिजे तर ते अकार्यक्षम आहेत, ठीक आहे, हे सिद्ध करता आलं पाहिजे किंवा गैरवर्तवणूक त्यांची सिद्ध करता आलं पाहिजे. ठीक आहे, बाकी इतर कुठल्या कारणावरून तुम्ही त्यांना पदावरून दूर करू शकत नाही. ठीक आहे, सो अशा प्रकारे सरन्यायाधीशाविषयी, चीफ जस्टिस ऑफ इंडिया विषयी बऱ्यापैकी सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत, जेणेकरून परीक्षेत यावर क्वेश्चन आला तर तो तुमचा चुकणार नाही. I hope हे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला आवडलं असेल, समजलं असेल. ठीक आहे, बाकी आपलं ऍप्लिकेशन आहे, आपलं टेलिग्राम चॅनल, इंस्टाग्राम पेज आहे, फॉलो करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. ऍप्लिकेशन तुम्ही असू द्या तुमच्याकडे, जर एक्झामच्या प्रिपरेशनसाठी कोणत्या बॅचेस हव्या असतील तर तुम्ही त्या तिथून परचेस करू शकता. धन्यवाद. बघत राहा Abhyas mitra. अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासाठी नेहमीच करंट अफेअर्स इझी करून देणार आहोत. धन्यवाद.